स्वर्गीय बहिणाबाई उकाटाजी दुधे यांच्या स्मरणार्थ दुधेपरिवार आयोजित चोवीसावा दुर्गामाता वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी भजन माते चौकी तसेच अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती गेले चोवीस वर्ष वर्धापन दिन हा था मोठ्या थाटामाटात इथं साजरा करण्यात येतो वर्धापन दिनाच्या दिवशी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात भजनाचे कार्यक्रम असतात त्यानंतर माताची चौकी असते आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर जवळजवळ दोन अडीच हजार संपूर्ण परसाद लोकांना महाप्रसादाची व्यवस्था केली जाते असे गेले चोवीस वर्ष सातत्याने आमचं चालू आहे त्यानंतर इथं चोवीस वर्षापासून नवरात्र उत्सवसुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो पूर्ण पंचक्रोशीतील सर्व जनता हे या देवीच्या दर्शनाला येत असते आणि देवी ही जी आहे ही साक्षात देवी आहे आणि त्यासाठी लोक आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आपली मनोकामना त्यांची पूर्ण होते म्हणून लांबला मोडून मोठ्या बाहेर देशातून सुद्धा इथं लोक नवरात्रीमध्ये दर्शन घेण्यासाठी येतात काय उद्दिष्ट हिस्ट्री आहे हे मंदिर जे झालेलं आहे हे खर तर देवीचा आशीर्वाद मला आहे आणि त्याच्या पाठीमागची हिस्ट्री अशी आहे की ज्यावेळेस मी या बिझनेस मध्ये उतरलो कन्स्ट्रक्शन फील्ड मध्ये तर त्यावेळेस इथेही मी जागा खरेदी केली होती आणि जागा खरेदी केल्यानंतर इथं जो प्लॅन बनवला तो प्लॅन बनवत असतानाच तिथं देवीचं स्थान होतं हे आम्हाला माहिती कल्पना नव्हती तरी पण देवीनं असं घडून आणलं की ह्या परिसराचं नाव जे आहे तर मातोश्री संकुल दिला गेलेलं आहे मातोरी संकुल दिल्या गेल्यानंतर संपूर्ण इमारती ज्या दहा होत्या त्या दहा देवींचं नाव दिलं गेलेलं आहे हे कुठली कल्पना नसताना ते देवीनं साक्षात आम्हाला ते संपूर्ण घडून आणलेलं आहे आणि खरोखर कर देवीचे तर जेव्हा आम्ही इथं उद्घाटन केलं भूमिपूजन केलं मोठमोठे अधिकारी येते भोजन वगैरे व्यवस्था मोठ्या ताटामाटात आम्ही इथं साजरी केला होता प्रोग्राम पण तेव्हा तो पूजा ते झाल्यानंतर देवीचं स्थान इथं ही आम्हाला कल्पना नव्हती तर देवीनं आम्हाला असा चमत्कार दिला की इथं जेवढे इंजिनियर मी स्वतः खूप म्हणजे आजारी होतो की आजार कुठले बरे होत नव्हते मी बॉम्बे हॉस्पिटलला जवळजवळ वीस दिवस जे आहे कुठल्याही डॉक्टरला काय विलाज आहे मला उचकी लागली इंजिनियर फिटावून पडायचे लेबर लोकांना काहीतरी आधार व्हायचे आणि काम पूर्ण बंद झालं होतं जेव्हा मग डॉक्टरांनी असं सांगितलं की तुमची उचकी बसत नाही आता तुम्ही देवावर आम्ही सोडून दिल्या तुम्ही देवाची आराधना करा असं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा घरच्या आमच्या मंडळींनी सगळं पूर्ण कुटुंबाने चिंतेत पडले आणि चिंतेत पडून आता काय करायचं उचकी जी आहे ती गेल्या वीस दिवसापासून बसत नाही अन्न पाणी पोटात नाही यांच्या तर त्यांनी घरातून दिवा लावला दिवा लावल्यानंतर काही लोकांनी सांगलं आपण ब्राह्मणाकडे जाऊ की आणि आपण ते चौकशी करू की कशामुळे आणि हा आजार का बसत नाही काय आजार आहे तर तेव्हा आमच्या घरातील मंडळी वारदुली इथं दीक्षित ब्राह्मण जे होते त्यांच्याकडे गेलेत आणि त्यांच्याकडं विचारपूस केली त्यांनी सांगलं तुम्ही कुठली अशी जागा घेतलेली आहे का आणि त्याच्यात तुम्ही काही बांधकाम वगैरे काही चालू केलं की व्यवसाय तेव्हा त्यांना सांगितलं की आताच महिनाभरापूर्वी इथं आम्ही जागा घेतली प्रोजेक्ट बांधण्यासाठी त्या दहा इमारतीवर प्रोजेक्ट आहे उद्घाटन वगैरे केलेलं आहे आणि त्यानंतरच हे सगळे लोक आजारी पडलेलं आहे इंजिनियर सुपरवायझर आणि तुकाराम दुधे हे सुद्धा मोठं आधार पडून हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि त्यांचा विलास होत नाही आहे तेव्हा त्यांनी सांगलं तुम्ही जा ती जुना शेतकरी असेल त्या शेतकऱ्याला विचारा तिथं मला देवीचं स्थान दिसते तेव्हा आमच्या घरची मंडळी पूर्ण त्यांना पारंगी म्हणून आहे तिथले रीच्चे आमचे मोठे भाऊ वगैरे त्यांच्याकडे गेले त्यांनी विचारपूस केली तेव्हा त्यांनी सांगितलं की इथं देवीचं आसरा देवीचं स्थान आहे जेव्हा आम्ही शेती लावतो त्या शेती लावत असताना तिला आम्ही खान पान आणि मान देतो आणि नंतरच आम्ही शेती लावायला सुरुवात करतो पण आम्ही ते नेमकं केलं नव्हतं आम्हाला माहीत नव्हतं आम्ही डायरेक्ट इथं पूजा केली आणि काम चालू केलं देवीची जे स्वयंभू मूर्ती आहे ही स्वयंभू मूर्ती आपली आहे तिथं आसरा स्थान आहे तिचं आणि तेव्हा जेव्हा आम्ही हे मानून घेतलं की मग इथं आल्या तिथं आले, आले काट्या आणि दगडं वगैरे होते ते साफसफाई केली ते पूर्ण क्लीन केलं त्याला मानून घेतलं तिथं शेंदूर लावला नारळ फोडलं हे सगळं केल्यानंतर माझी जे उचकी आहे हे दोन दिवसात चांगलं झालं आणि आठ दिवसात मी परत मी साईटवर आलं एवढी शक्ती त्या देवीने दिली तेव्हापासून आम्ही पहिले एक वर्षभर त्या दगडांची पूजा केली ते देवीचं स्थान मानून त्याच्यानंतर आम्ही छोटासा झोता बांधला त्याच्यानंतर एक छोटंसं मंदिर उभारलं मग मंडप वगैरे टाकायला लागायचा दरवर्षी नवरात्रामध्ये त्रास व्हायचा मग आम्ही मोठा सभा मंडप आणि मोठं भव्य असं मंदिर तयार झालेलं आहे आज तिचे आशीर्वाद आमच्या पूर्ण कुटुंबाचे दुधे परिवाराचे सोबत आहेत आणि त्याच्यामुळे आज आमची जे आहे पूर्ण मोठ्या प्रमाणात बांधकाम व्यवसाय व्यवसायामध्ये प्रगती होत आहे बांधकाम व्यवसाय मध्ये आपण सुप्रसिद्ध बिल्डर आहात पण त्याचबरोबर अध्यात्मिक माणसं आपल्याकडे आहे आपण कधी आपल्या आयुष्या नावाने देखील आपण सामाजिक कार्यक्रम घेत असतात जे अध्यात्म माणसं आपल्याकडनं आला खरखर तर आमचं आई वडिलांचंच अध्यात्म असं आहे की आमच्या तिघाई आम भावांचे नावं जर तुम्ही बघितलेत तर एकनाथ ज्ञानदेव तुकारा हे तेव्हापासूनच आमचा हा वारसा आलेला आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही संपूर्ण तीर्थक्षेत्र जे आहे साधू संत येथे घरात तोची दिवाळी दसरा ह्या दृष्टिकोनातून आम्ही नेहमी साधू आपलं तीर्थक्षेत्रावरती सगळे छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करत असतो आणि त्यामुळं हा वारसा आम्हाला लागलेला आहे हा वडिलांपासूनच आमचा वारसा चालत आलेला आहे